संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलं असून मनोज जरांगे पाटील, सुरेश धस यांच्यासोबतच बीडचे खासदार Bajrang sonawane यांनी देखील या हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेत अनेकांवर या प्रकरणामध्ये गंभीर आरोप केले होते. तर पोलिसांवर देखील Bajrang sonawane यांनी संशय व्यक्त केला होता. अशातच खासदार Bajrang sonawane यांच्या संदर्भात वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची बदली करण्यात आली आहे. म्हणूनच नेमके हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मनोज जरांगे पाटील, सुरेश धस यांच्यासोबतच Bajrang sonawane यांनी देखील सुरुवातीपासूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर आक्रमक भूमिका घेतली होती आणि या प्रकरणात अनेकांवर गंभीर आरोप करताना खासदार Bajrang sonawane यांनी पोलिसांवर देखील संशय व्यक्त केला होता. बीडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक दहिफळे यांच्यावर खास करून Bajrang sonawane यांनी आरोप केले होते. त्यानंतर गणेश मुंडे यांनी एका व्हॉट्सअप ग्रुपवर खासदार Bajrang sonawane यांच्या विरोधात एक वादग्रस्त पोस्ट केली आणि गणेश मुंडे यांनी केलेली हीच वादग्रस्त पोस्ट आता त्यांच्या बदलीचं कारण बनली आहे. बीडमधील पत्रकारांसाठी पोलीस अधीक्षकांनी तयार केलेल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे हे देखील होते. तर मी जर पत्रकार परिषद घेतली तर खासदाराची चड्डी सुद्धा राहणार नाही अशा आशयाची पोस्ट गणेश मुंडे यांच्याकडून या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये करण्यात आली होती. त्यानंतर गणेश मुंडे यांच्या या पोस्ट नंतर त्यांना या ग्रुपमधून काढण्यात आलं होतं. तर या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत वादग्रस्त पोस्ट करणारे पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. बीडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक असणाऱ्या गणेश मुंडे यांची पुण्यातील नियंत्रण कक्षाला बदली करण्यात आली असून त्यांना खासदार Bajrang sonawane यांच्या विरोधात केलेली पोस्ट धोवल्याचं सध्या बोललं जात आहे. पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांनी ही पोस्ट केल्याचं समोर येताच खासदार Bajrang sonawane यांनी देखील गणेश मुंडेंना चॅलेंज दिलं होतं. तुम्ही आता पत्रकार परिषद घ्याच, तुमच्या जिथे जिथे बदल्या झाल्या त्यामागे कोण आहे हे येत्या 2 दिवसांमध्ये समोर येईल असं सोनावणे याविषयी बोलताना म्हणाले होते. आणि त्यानंतर आता मुंडेंची बदली करण्यात आल्याने हा चर्चेचा विषय ठरला आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.